नमस्कार मंडळी, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या व्लॉगमध्ये. तर आज 1 तारीख आहे आणि काल खूप हेवी दिवस होता माझ्यासाठी. हेवी इन the sense की खूप त्रास होत होता. आता सकाळी उठल्याबरोबर खूप जास्त झालं होतं. डोस घेतला आणि आता बरं वाटतंय. आज निर्वीचा पेपर आहे आणि तिला तिचे पप्पा सोडवायला गेलेत, कारण मला बरंच नव्हतं, त्यामुळे मग ते आज सुट्टीवर आहेत. आणि उद्या आम्हाला एका ठिकाणी जायचंय. मला संध्याकाळपर्यंत बरं वाटलं तर ठीक, मी जाणार, नाहीतर निर्वीचे पप्पाच जाणार आहेत. पण घरीसुद्धा जायचंय, तर त्या रिगार्डिंग थोडं काम होतं बाहेर. तर ते म्हटले मी तिला सोडून येतो आणि पटकन आपण जाऊन येऊयात. मग ते म्हणे तू थांब घरी, पण मी म्हटलं तुम्हाला एवढं समजणार नाही त्यामधलं, त्यामुळे मग थोडं मला बरं वाटतंय तर आपण एका घंट्यात जाऊन वापस येऊ, तोपर्यंत निर्वीचा सुद्धा पेपर होऊन जाईल. तर मग निर्वी स्कूलला आहे तोपर्यंत आम्ही हे काम करून घेतोय. आणि ते म्हणे की तू रेडी राहा पटकन. सो मी रेडी झाली आहे आणि आता जाऊन येतो. आणि तुम्हाला तसं शॉर्ट व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा कळेलच की मी बाहेर कशासाठी गेले होते. आज बाहेर मस्त असं ऊन पडलंय, तर छान वाटतंय जरा बऱ्यापैकी. आणि मेनली म्हणजे कपड्यांसाठी, कारण इतका वास येतोय ना कपड्यांचा, किती सेंट मारा तरी तो कुबट वास येतोच. तर आज ऊन आहे तर छान वाटते एकदम फ्रेश.
खरंच ना, पहिले किती छान पद्धतीने छान अशा डिझाईन राहायच्या बघा राखीमध्ये सुद्धा, पण आता बघाव्या तशा राख्या सुद्धा मिळत नाही आणि एक्सपेन्सिव्ह सुद्धा फार झाल्यात. तुम्हाला सुद्धा असं ना अनुभव आलाच असेल, मला खूप येतोय. आणि यावर्षी मी गेले तर मुलांमध्ये सुद्धा एवढं लहान मुलांना जर घ्यायचं म्हटलं तर एवढं काही व्हरायटीज नव्हत्या. पण मग ठीक आहे, आम्ही राखी वगैरे घेतल्या. त्यानंतर 15 ऑगस्ट आहे तर म्हटलं चला निर्वीसाठी ना टी शर्ट वगैरे घेऊ. पण आता आम्ही गावी आलेलो आहोत, जसं की तुम्हाला समोर दिसणार आहे, तर म्हटलं चला इकडे सुद्धा 15 ऑगस्टला नक्कीच आपण तिला नेऊयात बाहेर. त्यानंतर गोलू आणि प्रशिकचा बर्थडे होता, तर दोघांना सुद्धा सेम ड्रेस आम्ही इकडे घेण्यासाठी गेलो. तर बर्थडे शॉपिंगसाठी स्पेशली गेलो होतो. त्यानंतर मग राखी सुद्धा शॉपिंग केली आणि त्यानंतर आलो थोडंसं अजून काही गिफ्ट्स वगैरे घेण्यासाठी. तर मुलं म्हटलं तर मुलांना ना थोडंसं कन्फ्युजन होतं की मुलांना नेमकं काय घ्यावं, पण मुली असेल ना तर त्यांच्यासाठी खूप सारे गिफ्ट ऑप्शन असतात, पण मुलांना नसतात. मग हातोहातच निर्वीला सुद्धा ही डॉल घेतली. खूप दिवस झाले म्हटलं तिला काही घेतलं नाही, तर मग म्हटलं चला तिला हे खूप आवडतं डॉल, तर घेतल्या. वेगवेगळ्या डॉल बघितल्या, पण एक आम्हाला जी पहिले घेतली तीच पटकन आवडून.
तर आता जाऊन आलो आणि थोडंफार सामान घ्यायचं बाकी होतं. आणि मध्ये स्कूलचा मेसेज आला की लाईट गेली आणि घेऊन जा म्हणून, कारण त्याची एक्झाम होती, मे बी काही प्रॉब्लेम आला असेल. आणि मग आम्ही सगळं सोडून मग तिचे पप्पा तिला घ्यायला गेले आणि मी घरी आले. तर शॉपिंग दाखवते तुम्हाला.
तर ही बघा शॉपिंग झाली पूर्ण आणि निर्वीसाठी छान मोठी डॉल घेतली. तर तिचे एक्सप्रेशन मी नक्की तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि इथे जे तुम्हाला गिफ्ट दिसत आहेत ते कशासाठी काय हे तुम्हाला समोर बघायलाच भेटेल. आवडली तुझ्या? आवडली का डॉल? आवडली? हा? झोपू घालते. असं असं तपासा.
त्यानंतर घरी आलो, आराम वगैरे केला आणि नंतर गेलो गोलूच्या बड्डेसाठी. तर हा गोलू आहे निर्वीचा मोठा भाऊ आणि त्याच्या बड्डेला गेलो. लहान मुलं मस्त आले होते, तर निर्वीला खूप छान वाटलं. त्यानंतर त्याला क्रिकेट खूप आवडतं, त्यामुळे क्रिकेटचा थीम बेस्ड केक सुद्धा त्याला आणला. त्यानंतर गावी आलो आणि ही मिष्टीची बडबड आहे का.
येऊला खोकला झालाय है ना बाबू? ए मिष्टू, सगळ्यांना तुझं नाव सांग. हा सांग. अरिन्या तिथू दीदी, तू दीदी आहे ही आरू दीदी. आरू दीदीला पण बरं नव्हतं, न्यूला पण बरं नाहीये, आज खोकला वाढला. आणि ही आरू दीदी हे ना ग, लिपस्टिक लावली आरू दीदीने. तू राखी आणली का?
तुम्ही जर माझी पोस्ट बघितली असेल तर तुम्हाला माहितीच असेल. त्यानंतर सडनली आम्हाला गावी यावं लागलं. आम्ही बड्डेला गेलो आणि तिथूनच आम्हाला दादरवरून बसावं लागलं, कारण माझी आजी एक्सपायर झाली होती, त्यामुळे मी एक हप्ता गावी होते. त्यानंतर पुण्यानुमोदनचा कार्यक्रम झाला, त्यानंतर दुसऱ्या दिवशी गोड जेवण वगैरे केलं आणि मग आम्ही सासरी आलो. तर सासरी इकडे रक्षाबंधन सेलिब्रेशन सुरू होतं. तर यावर्षी माहेरी वगैरे काही रक्षाबंधन केलं नाही, कारण आजी एक्सपायर झाली होती त्यामुळे. त्यानंतर सासरी आल्यानंतरचं असं काहीसं रुटीन असतं. मी तुमच्यासोबत लवकरच सासरचं कसं रुटीन असतं ते तो व्हिडिओ शेअर करणार आहे. तर इकडे सकाळचा नाश्ता वगैरे झाला. नाश्त्यामध्ये पोहे वगैरे केले होते आणि काही गोष्टी जसं की मसालादानीचा डब्बा ह्या किंवा मग तेलाची कॅटली हे खूप खराब झालं होतं. तर म्हटलं चला हे सुद्धा ना हातोहातच साफ करून घेऊयात आणि मग नंतर अंघोळ झाल्यावर स्वयंपाकालाच लागायचं होतं. तर अशा पद्धतीने माझं असतं. आणि निर्वी ना सध्या आजारीच आहे, म्हणजे घरी गेलो होतो तेव्हा मी निर्वी तुम्हाला तर माहितीच आहे आजारीच होतो. त्यानंतर ताई आणि मिष्टी सुद्धा आजारी होतो आणि आम्ही सगळ्यांनाच अक्षरशः सगळे आजारी पडले माझ्या माहेरी आणि अक्षरशः हॉस्पिटलचं एकामागे एक सगळ्यांचं सुरू होतं. तर त्यामुळे मग निर्वीला ना बरंच वाटत नव्हतं. सकाळी तिची ब्लड टेस्ट वगैरे केली, नॉर्मल आली आणि मग त्यानंतर मग निर्वीचे पप्पा आम्हाला घ्यायला आले. मग आम्ही सासरी आलो आणि सासरी माझं पहिल्यांदाच मी रक्षाबंधन जे आहे बघितलं आहे, कारण रक्षाबंधनला माहेरीच असतं, पण पहिल्यांदा असं झालंय की मी यावर्षी जे आहे ती सासरी आहे. त्यानंतर मसालादानीचा डब्बा वगैरे सगळं धुवून काढलं आणि मग सगळं काही साफसफाई वगैरे केली आणि म्हटलं जेवढे काही भांडे राहिले होते ते सुद्धा साफ करून घेऊयात. जसे भांडे घासले तसे बेसिनला पडतातच, हो की नाही? तुमच्याही सोबत असंच होत असणार. आणि तुम्ही जर पहिल्यांदा हा व्लॉग बघत असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑल करा. तुमच्यासोबत मी एकदम जबरदस्त असे व्लॉग्स घेऊन येणार आहे आणि माझे सासरचे हे व्लॉग्स असणार आहे. आता एकदम छान इंटरेस्टिंग लॉंग व्हिडिओ सुद्धा मी बनवणार आहे. शॉर्ट तर तुम्हाला डेली बघायला मिळतोच मिळतो, पण लॉंग व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मी नक्की शेअर करणार आहे. भांडे घासून घेतले, त्यानंतर व्यवस्थितरित्या गॅस वगैरे पुसून घेतला, गॅस शेगडी सुद्धा पुसून घेतली. जेव्हा आपण आपला गॅस ओटा, गॅस शेगडी चांगली साफ करतो ना आणि स्वच्छ असतं ना किचन, तेव्हा असं वाटतं जेव्हा आपण जातो ना की चला बाबा आता किचनमध्ये आपल्याला स्वयंपाक करायचा, तेव्हा फ्रेश आणि मूड सुद्धा फ्रेश असतो आणि पॉझिटिव्ह सुद्धा वाटतं. तर या पद्धतीने सगळं काही आंघोळीच्या आधी मी क्लीन करून घेतलं, भांडे सुद्धा रचून ठेवले आणि तुम्ही बघू शकता किचन व्यवस्थित साफ झालं. खिडकीमध्ये ऊन येतं त्यामुळे तिथे मसालादानीचा डब्बा आणि कॅटली ठेवली होती. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता की मुलांचं इकडे चाललं खेळणं चाललं होतं. निर्वला आता बरं वाटतं आहे, त्यामुळे ती प्रशिकदादासोबत खेळायला लागली आहे. नाहीतर मुलांना आजारी असलं की खरंच खूप हे होऊन जातं. त्यानंतर पीठ वगैरे मळलं आणि मग नंतर स्वयंपाकला सुद्धा लागले. लगेच हातोहात पोळ्या करून घेतल्या. पीठ मळून ठेवलं ना ते खूप जे आहे पोळ्याच त्याच्या लाटता येत नाही आणि एकदम नरम होऊन जातं आणि मग नकाशेच तयार होतात. त्यामुळे लगेच पीठ भिजवलं आणि लगेच पोळ्या करायला घेतल्या. आज नणंदबाईच्या हातची भाजी होती, तर त्यामुळे अशा पद्धतीने आमचं सगळं काही चालू होतं. तर असं रुटीन असतं. एका बाजूला निर्वीला तिचे पप्पा असल्यामुळे मला तिचं थोडंसं टेन्शन नाही राहत, नाही तर मग ती असली की मध्ये मध्ये थोडासा गॅप घ्यावा लागतो. तसे तुम्हाला आपले दुसरं जे चॅनल आहे तिकडे आपण सगळे आपले किचन हॅक्स वगैरे सगळं शिफ्ट केलेलं आहे. त्याची लिंक सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देईल किंवा तुम्ही मॉम्स मॅजिक हॅक हे सर्च केलं तरी सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. आणि मग मी पोळ्या करायला घेतल्या. पोळ्या करायला घेतल्या किंवा पीठ भिजवून पोळ्या केल्या ना तर 50% किचनमधलं काम होतंच. भाजी तर काय आपण 2 ते 5 मिनिटात करून घेतो. आणि अशा पद्धतीने मग मी पोळ्या सगळ्या करायला सुरुवात केली. मला तुम्हाला एक विचारायचं होतं, एक सजेशन हवं होतं की तुम्हाला आपल्या याच्यावरती लॉंग बघायला आवडतील लॉंग व्हिडिओज किंवा लॉंग व्लॉग्स बघायला आवडतील की शॉर्ट्स व्लॉग बघायला आवडतील, हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भरपूर असे इंटरेस्टिंग व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आज आमच्या घरी भाजी होती नॉनव्हेजची, त्यामुळे मसाला वगैरे सगळं काढून ठेवलं होता. भात सुद्धा तुम्हाला दुसऱ्या बर्नरवरती दिसलाय, भात सुद्धा झाला होता, फक्त भाजी यायची बाकी होती. आणि पोळ्या सुद्धा मी हातात पूर्ण करून घेतल्या. आणि अशा पद्धतीने रुटीन होतं. बाकी सगळं काही आवरलं होतं, आता फक्त भाजी राहिली होती आणि बस भांडे. तर या पद्धतीने सगळं मी करून घेतलं.
तसं आज माझी नणंदबाईच्या हातची होती, त्यामुळे मला माझ्याकडे काम होतं पीठ भिजवून पोळ्या, तर ते मी करून घेतेय. निर्वीला सुद्धा रेडी वगैरे केलं. तिला आता ताप वगैरे असल्यामुळे आंघोळ वगैरे घालणं तर नाहीच, फ्रेश वगैरे केलं आणि तिला सुद्धा म्हटलं आता दिलं, गोळ्या वगैरे केल्या, नाश्ता वगैरे झाला. त्यामुळे आजचं जे रुटीन होतं ते एकदम रिलॅक्स होतं. माहेरचे व्लॉग्स तुम्हाला बघायला भेटले नाही, कारण मी सुद्धा आजी एक्सपायर झाली होती, त्यामुळे काही शूट सुद्धा केलं नाही आणि ते चांगलं सुद्धा वाटत नाही. तर वृद्धापकाळाने माझ्या आजीचं जे आहे ते निधन झालं आहे. त्यामुळे अशा पद्धतीने सासरी आले आणि मग पुन्हा व्लॉगिंगला सुरुवात केलं, जे की तुम्हाला डेली बघायला मिळत आहेत. तुम्हाला आपले हे व्लॉग्स कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने सगळ्या पोळ्या केल्या. आणि हो मंडळी, हा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. आणि शॉर्ट्स जे काही व्लॉग आहे ते आपण इन्स्टाला सुद्धा टाकतो, तिकडे सुद्धा नक्की सपोर्ट द्या. आणि हो, इकडे सुद्धा आपण शॉर्ट लॉंग दोन्ही सुद्धा बघतो. तर असं काहीसं असतं माझं मॉर्निंगचं रुटीन. तसा डिटेल तर व्हिडिओ तुमच्यासोबत बघायलाच मिळणार आहे. पण रक्षाबंधन होतं त्यामुळे घरी पाहुणे होते, त्यामुळे चालू होतं. त्याचबरोबर काम सुद्धा सुरू होतं, गप्पा गोष्टी सुद्धा सुरू होत्या. आणि अशा पद्धतीने गप्पा करत कधी काम पटापट होतात आणि आपलं मेन म्हणजे काय तर काम सुद्धा होतात आणि सगळ्यांसोबत गप्पा, टाइम स्पेंड सुद्धा होतो. तर वाटत नाही कितीही काम असलं तरी. सो अशा पद्धतीने होता आजचा व्लॉग. आजचा व्लॉग बघितल्याबद्दल खूप खूप आभार. व्लॉग आवडला असेल तर हाईप नक्की करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की ऑल करा. चलो बाय.